तर राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे Sunil Newsमध्ये. तुम्ही ही बातमी तर ऐकलीच असेल की लक्ष्मण हाकेवर दगडफेक. तर मंडळी, प्रकरण असं आहे की काय झालं माहिती का, मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला जाणार आहेत आणि ते तुम्ही काही जरी केलं तरी ते कसल्याही प्रकारे येथे रोखले जाणार नाहीत. त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तरी ते थांबणार नाहीत. त्यामुळे जे काही जातीवादी लोक आहेत, उदाहरणार्थ हे लक्ष्मण हाके, इतर वगैरे वगैरे, यांनी काय केलं माहिती का, मुद्दामहून दंगली घडवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही व्हिडिओ तर लक्ष्मण हाकेचा पाहिलाच असेल, त्यामध्ये तो गेवराई तालुक्याचे जे काही आमदार आहेत, कोण, विजयसिंह पंडित साहेब, यांच्या विरुद्ध जी काही पोस्ट केली आहे त्यांनी, त्यामुळे जे काही त्यांचे समर्थक आहेत किंवा कार्यकर्ते म्हणा, त्यांनी लक्ष्मण हाकेला चोप देण्यासाठी हा सर्व प्रकार केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु प्रकरण असं नव्हं, तर प्रकरण असं आहे की लक्ष्मण हाकेने मुद्दामहून बीड जिल्ह्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की ते सकाळी नागपूरला होते आणि त्यांनी चक्क गेवराईमध्ये रोडवर येऊन गाडीच्या टपावर बसून त्यांनी मुद्दामहून गेवराईमधील जे काही विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना छेडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या लाईव्हमध्ये देखील तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांच्यातील एक व्यक्ती गाडीच्या टपावर उभा राहून दांडकं घेऊन उभा राहतोय आणि या गेवराईतील लोकांना छेडण्याचा प्रयत्न करतोय. हा सर्व प्रकार त्यांच्याच फेसबुक लाईव्हमध्ये आपण पाहिला असेल. परंतु त्यातच ते मुद्दामहून असं म्हणत आहे की दगडफेक, दगडफेक, दगडफेक वगैरे काही झालेलं नाही. त्यांनी हे सर्व प्रकरण उद्या जे काही जरांगे पाटील मुंबईला जाणार आहेत त्या प्रकरणासाठी किंवा जे काही जरांगे पाटील मुंबईला जाणार आहेत त्यासाठी जी काही आपल्या मराठा समाजाच्या आंदोलनाला गालबोट लागल अशा प्रकारचं कृत्य या लक्ष्मण हाकेने केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी सर्व मराठा तरुण बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, असले कितीतरी आपल्याला रस्त्याने भेटतील, त्यांच्या नादी लागायचं नाही, कारण की ते आपल्या आंदोलनाला एक वेगळ्या प्रकारचं वळण देण्याचा प्रयत्न करतील. हे सर्व षडयंत्र मुद्दामहून केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी मंडळी तुम्ही काय करायचं माहिती का, जे काही आपले आदेश येतील, ज्या काही आपल्या सोशल मीडियावर म्हणजे जरांगे पाटील यांच्या अधिकृत मीडियावर जे काही योजना सूचना आपल्याला मिळतील त्या सूचनाचं पालन करायचं आहे. आणि असले येडे लोक जे जाती जातीमध्ये भांडणं करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना आपल्याला योग्य ती वेळ आल्यावर आणि योग्य ते टायमिंग आल्यावरच आपल्याला त्यांना योग्य तो दंड द्यायचा आहे. त्यासाठी सर्वांनी शांत राहायचं आहे, कारण की असेच लोक आपल्याला वाटेने सुद्धा भेटणार आहेत. ते आपल्या आंदोलनाला वेगळं जातीचं वळण देण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, यामध्ये मराठा समाजाचे जे काही कार्यकर्ते होते ते नव्हते, कारण की बंजारा समाजाचा एक व्यक्ती होता आणि एक धनगर समाजाचा होता. म्हणजेच यामध्ये मराठा समाजाचा कसल्याही प्रकारचा हात नाही. यामुळे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा जो काही प्रयत्न केला होता तो कुठेतरी निष्फळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही लाखोच्या संख्येने, लाखोच्या म्हणण्यापेक्षा करोडोच्या संख्येने मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला जाण्यासाठी तयार राहा. असे षडयंत्र आपल्याला वाटाने पाहायला मिळणार आहेत. असल्या लोकांच्या नादी लागू नका, कारण ते आपल्या आंदोलनाला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. तरी सर्व मराठा तरुण बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही सर्वांनी मुंबईला येण्याची कृपा.